Good morning, good morning. <laughs> सकाळच्या 9 वाजल्यात, <laughs> तरी पण झोपा चालू आहे त्या. हे बघा काय करते, कशी झोपली ती पिल्ली. कुठे चाललंय?
तिकडं बघ पेत एक.
कसं पाय ठेवलंय छान, चिटकला पाय.
अगं हे पहिल्या पोरग झालेलं तिला कसं घेऊन झोपले.
मांजरा पिल्लाचा आवाज काढ. झोपीत आहे.
नाही तिला कळते.
झोपीत आहे, बघितलं. अय्यो माझे म्हणू दागी झाली. म्हणजे माझे गव्हाण मम्मी मम्मी. आता ते आईच झाले, आता थकल्या. चाल चाल बच्चांची आई झाली. कोणी आवाज काढला बच्चा शालका तर लगे जागी होती.
अगं पिल्लं तिचं. अगं ह्याला प्यायचंय मागापासून, पण त्याला
मुलं बाळा घेऊन झोपलं. हे बघ की हो का गव्हाण अचल पचल गव्हाण अचल पचल गव्हाण गव्हाण कळलं.
गावा नाहीच ते.
छोटेसे बच्चा आहे, आचल छोटेसे बच्चा आहे. जंगरे चिकरी जंगरे चिकरी जंग अगं जंगरी जिंग अयो
एक जीव.
ते दरिंदर देत नव्हता दर. मी बाथरूम वरून आले, ओके तर ठेवते वर. 40 रुपये आहे, नाही 30 रुपये आहे तर बघ.
आता त्याला प्यायला गावलं ग बिचारा.
ए मम्मी, बाथरूम वरून आले, गव्हाचं पीठ वर ठेवलंय.
मग आता त्याला प्यायला गावलं. त्याला पिते मग ते त्याला गावा नाहीच प्यायला.
जंगरी चिकरी जंगरी चिकरी एक जंगरी चिकरी.
हे पहिलं झालेलं तिला
अगं अगं अय्यो किती चालली.
एकदम डार्क.
<laughs> शोध मोहीम चालू आहे. ग म्हणजे म्हणणं झोपले ग बाई म्हणणं.
आता बघा तिला वाटतंय पिल्ले बिल्ले होईल.
<laughs> या बघ.
<laughs> आता काय प्यायचं?
<laughs>
अगदी बघते.
थांबा शंभू, अजून एकदा आवाज काढ. हा. कशी आवाज ही करते, <laughs> कशी बघते. अगं माझी बया कसली आईची आत्मा आहे ग बयानं, कसलं ग गुन्ह्याचे घडण लग्गम तोड आहे आजली पुंगी. आता ती मम्मी झाली ते, आता काय करायची? चल चल मग बेल्ली बाल झालं ते त्याला. म्हण ना, म्हण ना. बघा बघा ताई आणि दादानो, बघा ते वव देते का बघा. ए म्हण मनीषा, आता बघा, आता थांबा शंभू, तो पिल्लाचा आवाज काढा.
पिलांचं तिथं बघा मग.
<laughs> हाय हाय, तिथंच आहे. कसं आहे बघितलं का प्रेक्षक हो? असले किती जरी मुकी प्राणी असले तरी आईचा आत्मा झालाच का नाही तिचा. माझ्या शब्दाला आऊ देत नाही ती. आणि बाळाचा आवाज ऐकला की लगेच जागी होती. आता बघा पूर्णपणे ती झोपेमध्ये गेली. आता मी हाक मारते, म्हणो मने मनीचा म्हणो म्हणो. आता शंभू तो हाक मार. थांबा, कसं आहे? <coughs>
मम्मी 10 रुपये दे की.
या बघ, या बघ, या बघ.
मम्मी 10 रुपये दे.
तिथं असेल त्या आरतीने ठेवलेलं. बरं मनीषा, बाद झालं आता त्याचे नकलं. आम्ही आता जातो मतदान करायला, तुम्ही पण चला मतदान करायला प्रेक्षक हो. आणि आता मस्तपैकी आता हाचलं बयानं आलशी झालंय बच्चड. हाचलं म्हणणं म्हणणं आमची म्हणणं.
हे बघ ना, हे जड किती झालं.
अय्या जांबाई जांबाई बया नकलं गं नकलं. पायतली बघा की किवली शायद, बघा ना बघा ना बघा ना पायतली किवली शायद. अय्या नकतली किवली शायद. अय्यो कुचिल कुचिल मुचिल मुचिल. झोपा झोपा, झोपलं बाल झोपलं.
अजून नाही सापडलं. कुठे चालले? ह्या बघ दुंगा घ्या, दुंगा घ्या. मम्मा कल दुंगा गेला, दुंगा गेला मम्मा गेला आणि झोपलं त्याच्यात. बघा कुठे चालली? बाजारला चालली, बाजारला चालली. इकडं कुठं बाजार, इकडं जावा. ग बाय धडपड धडपड. हे बाय म्हणणं माझी ग.
असं दा,
बघा प्रेक्षक.
असं दा, असं दा. ह्याला आता बघ ना, आता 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 किती,
हा किती छोटी छोटी नका आहे ते.
आता किती भारी असं. चांद बघ, चांद.
तू गदा गदा हलवू नको की त्याला, ते हलतंय.
नाही ते चालतंय.
मला इथं कॅमेरा फोकस सापडना.
हा.
यो मंजर मंगर डंगर टकर डंगर टकर. आता कचल बायानं नका तली बघा, हाती तली बघा. हा हा नाही, अरे फोकस कुठे गेला?
फ्रीजच्या कडेला नाही.
चला राणीकडे जाऊ, एक चक्कर मारू.
कर लवकर.
अग बाय बाय भांडण आता काय करावं भांडण? आ
त्याला पिऊ दे नाही.
आई म्हणणारी जागी झाली दोघांची भांडणं मिटवायला. जंगी मुकाबला चल रहा है, ये देखो ये लड़ रहा है और ये जीतने वाला कालू है और ये ऊपर से आया है, अभी नीचे तक ओढ़ने लगा है. अभी चलो ये नहीं मिल रहा है, ये मम नहीं मिल रहा है. देखो एक मम के लिए 6 मम है और एक दो मम नहीं 6 मम है नहीं 8 मम है और एक मम के लिए लड़ रहे हैं.
आठ आठ.
ये किधर सापड़ नहीं रहे मम.
तिकडं बघ, तिकडं बघ.
नहीं नहीं ये नहीं, ये रॉन्ग डिसीजन है, रॉन्ग डिसीजन. हाँ नहीं सही मिला, सही मिला. चले चलो चलो चलो, लड़ो लड़ो. ये लगा, ये लगा छक्का और इस पे मौका है इसका और ये मिलने लगा है मम्मा. नहीं मिला, नहीं मिला. अभी तक प्लेयर खाली हाथ लौटे हैं, इनको कोई मुकाम हासिल नहीं हुआ है. तो ये देखो यहाँ भी शोध मुहिम चल रही है. तो इन्होंने अपनी माघार घेतली आहे आणि आता त्यांनी दुसरा शोध लावून त्यांनी स्वतःच जीवन मोकळं केलेलं आहे.
तिथं पेलं.
त्यामुळे आता काय विषय संपलेला आहे.
ह्याचं काय नाही, ह्याचं काय नाही.
भांडण नको. कशाला हात ठेवलाय बयानो क्यूटच्या हात ग बयानो क्यूटच्या हात. ये बघ बघ या बघ.
झोप झोप. ह्याचं काय नाही टेन्शन.
हे मम्मा म्हणणार कशी झोपली इथं.
ह्याचं बघ, ह्याचं.
या बघा, ह्या बघा.
आता भांडण खेळत होते.
होय.
लय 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 दुधासाठी भांडणं करते ते.
ही कचली बांधणं कलते ती बाण ही चाळी चाळी हाताली किवची बाजी धपक टपक झपक टपक डमडक टपडक डमडक टपडक डपक अरे डपडक टपडक डपक अगं बाय डंगर डपक अगं बाय डंगर आया कचले धन्यवाद आया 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 कचले धन्यवाद माझ्या बाण कचले धन्यवाद. और ये प्लेयर कहीं और भटकने लगा है, ये अपनी मंजिल से हटकर.
नाही, ती हित आहे, ती हित आहे, ती हित आहे.
नाही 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 नाही, ये आईला ही तर जॉईन इकडं झाल्याने वाटला मला. बघितलं का, असा जॉईन झाल्याने वाटला. ही कसं झोपलंय, ही हात कुणीकड, ही पाय कुणीकड.
मम्मा, मतदान करायला वेळापूरला जायचं होतं ना?
या बघ, आहे का, हे का इकडलं कुणीकड तिकडलं
अगं ते मम्मी मागणं चमकादडोनी वाटतंय. हो, हे बघ की ह्याचं हे एवढंच ते माणसाची खोपडी नसते का बिना केसाची, तशी वाटते.
टकलं बायनं टकलं ग, डमरक टपरक टपलं ग. झोपा तुम्ही बच्चांनो, आम्ही जाऊन येतो मतदान करू ना. अय्यो कशी घालते.
त्याला पण प्यायचं आता ह्यांच्या दोघांच्या पण. उठ की उठ, ते पे.
नाही, ती झोपेत आहे पूर्णपणे. चला आपण राणीची एकदा भेट घेऊ. लास्ट मिनिट राहिलेत किती, 10 मिनिटाचा व्हिडिओ झालाय आता. चला मी राणीकडे जाते. राणे, अय रानू, कालच्या व्हिडिओ मध्ये तू नव्हती. चला आता इकडे हाय कर. अय्या नाराज झाली काय आपल्या प्रेक्षकांवर? रानू, रानू बोलत नाही बघा सगळ्यांना तुम्हाला, कारण तुम्ही लाईक पण केलं नाही, व्हिडिओ पण शेअर केला नाही, काय नाही. रानू इकडं करतो, तुला नाराज झाली वय बघा, नाराज झाली का नाही? लाईक करा जरा राणीला, थोडस थोडस राणीला थोडस सपोर्ट करा राणीला. चल रानू ये, ये की ग. नाही नो. राणी कुणाला बघते ग? मतदान करायला जायचंय का तुला? राणी निघाली मतदान कराय. ए ना ना, तुला राणी बघ कशी बघते, तरी मी म्हणते तुला मतदान मागते तर. चल हा. <laughs> राणी मागते मतदान. राणी गेला तो गेला, चल आता राणू. ओय राणी चालली मतदानाला. चला आपण बी जाऊ मतदानाला. चला, आपलं आपलं मतदान वेळापूरला आहे आणि वेळापूरला मतदान असून आपण कोणाला मतदान करणार आहे तुम्हाला पण माहीत आहे आणि मला पण माहीत आहे. चला गुपचूप गुपचूप मतदान करून येऊया, कारण कसं आहे, मतदानाचा हक्क मतदानदारालाच आहे. पण जे आपला पूर्वजापासून चालत आलेला पिढ्यानपिढीचा जो नेता कार्यकर्ता आपला जो आहे त्या आपल्या माणसालाच मतदान करायचे. तर तुम्हाला कळून आलेलं असेल मतदान कोणाला करायचंय. तर चला मग तोपर्यंत मतदान करूया आणि विजय होऊया आपण. कारण जेव्हा आपण एखादा मतदार उभा करतो आणि मतदाराला माणसं का गोळा झाले ते का तिकडं? होय आय राणीला एकदा लाड कर ग, कर लाड.
अरे काय लक्ष दे ना, काय नाही पाणी.
हा शंभू शंभू कॅमेरा समोर येणार सर, शंभूने कपडे घातले नाहीत. चल राणे मतदानाला आपण जाऊ आता बाया, लय उशीर झाला. चला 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 करूया बाय. मतदानाला जायचे हाय. जंगरक टकरक जंगरक टकरक बाय.